दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
देशात भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव सुरू करण्यात यावा. त्यानिमित्ताने केंद्र आणि राज्य सरकारने देशभरात घर घर संविधान हा कार्यक्रम राबविण्यात यावा. देशातील सर्व नागरिकांचे प्रबोधन करण्यासाठी देशातील प्रत्येक कुटुंबात एक संविधानाची प्रत द्यावी, असा ठराव संविधान गौरव समितीचे मुख्य संयोजक प्रकाशदादा कांबळे यांनी मांडला. तातडीने या ठरावाची अंमलबजावणी करण्यासाठी देशाचे पंतप्रधान, राष्ट्रपती, सामाजिक न्यायमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री, सामाजिक न्यायमंत्री आणि संबंधितांना पाठविण्यात येणार आहे. संविधान गौरव सोहळ्याच्या निमित्ताने पूर्णा नगर परिषदच्या सभागृहात संविधान गौरव समितीच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी गटनेते उत्तमभैया खंदारे हे होते, तर या बैठकीची प्रस्तावना प्राध्यापक अशोक कांबळे यांनी केली, तर ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, अनिल खरखराटे, चक्रवर्ती वाघमारे, श्रीकांत हिवाळे, अब्दुल मुजीब, अब्दुल हबीब अतिक, कॉम्रेड अशोक कांबळे, विनोद गायकवाड, तुषार गायकवाड, रोप कुरेशी आदी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यात प्रामुख्याने देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केल्याबद्दल त्यांचा निषेध करण्यात आला. मराठवाड्यात बीड, परभणी येथील घटनावर चिंता व्यक्त करून संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या प्रवृत्तीविरुद्ध राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावे, तसेच संविधानाच्या संरक्षणार्थ समर्थनार्थ परभणी येथे सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे शहीद झाले आहेत, त्यांच्या कुटुंबियांना सरकारने प्रत्येकी एक कोटी रुपयाची मदत करावी आणि त्या कुटुंबातील एका व्यक्तींना शासकीय सेवेत कायमस्वरूपी नोकरी समाविष्ट करून घ्यावे, अशी मागणी करण्यात आली. यावेळी माजी नगरोपाध्यक्ष जाकीर कुरेशी, गौतम काळे, किशोर ढाकरके, ॲडव्होकेट संदीप पठारे, ॲडव्होकेट सिद्धार्थ गायकवाड, ॲडव्होकेट किशन वावळे, श्यामसुंदर काळे, विजय जोंधळे, प्रवीण कनकोटे, मतीन हासमी, नागेश नागठाणे, साहेबराव सोनले, गौतम मुळे, आनंद खाडे, ॲडव्होकेट सिद्धार्थ खरे, मिलिंद सोनकांबळे, दादाराव आहिरे, रघुनाथ कांबळे, गंगाधर कांबळे, त्र्यंबक कांबळे, कुंदन ठाकूर, गौतम एंगडे, अमृत मोरे, मोहन लोखंडे, अनिल आहिरे, विजय सोनले, किशन ढके, शिवाजी वेडेसह अनेकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
दादा, आज आढावा मिटिंग घेण्यात आली, काय सांगा?
पूर्णा या ठिकाणी नगरपालिकेच्या सभागृहामध्ये आज भारतीय संविधान गौरव सोहळा दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये शहरातील सर्व जाती धर्माचे लोक उपस्थित होते, कार्यकर्ते उपस्थित होते आणि त्यांनी आपला मनोदय व्यक्त केला. संविधानावरच्या निष्ठा ह्या व्यक्त करण्यासाठी हे सर्व लोक सव्वीस जानेवारी रोजी या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील. आजच्या बैठकीमध्ये अमित शहा देशाचे गृहमंत्री यांचा निषेध करण्यात आला. या आजच्या बैठकीमध्ये शहीद सोमनाथ सूर्यवंशी आणि शहीद विजय वाकोडे यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करून त्यांना शासनाने एक कोटी रुपये आणि त्यांच्या कुटुंबियातील एक एक व्यक्तीला शासकीय सेवेमध्ये घ्यावे अशा प्रकारचा ठरावही या बैठकीमध्ये संमत करण्यात आला. आणि या बैठकीमध्ये याशिवाय मोठ्या प्रमाणामध्ये समाजाने या दोन्ही कुटुंबियांच्या पाठीमागं उभं राहण्याच्या निष्ठा व्यक्त केल्या, भावना व्यक्त केल्या आणि समाजातून यथाशक्ती जे जे काही त्यांना मदत करता येईल ती मदत करण्याचाही संकल्प या ठिकाणी करण्यात आला. या बैठकीमध्ये परभणी येथे जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला पाठिंबा व्यक्त करण्यात आला आणि जोपर्यंत हे आंदोलन चालू राहील तोपर्यंत पूर्णा शहरामधून आंबेडकरवादी सर्व लोक त्यांच्या पाठीशी राहतील अशा प्रकारच्या भावनाही या बैठकीमध्ये व्यक्त करण्यात आल्या. या बैठकीच्या अनुषंगाने मी पूर्णा पूर्णा परिसरातील सर्व तालुक्यातील सर्व गाव पूर आणि परभणी जिल्ह्यातील सर्व लोकांना मी विनम्रपणे आवाहन करू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही चळवळ अत्यंत काटेरी कुंपणातून जात आहे. या चळवळीच्या चळवळीच्या निमित्ताने लोकांना सहन करावं लागत आहे. तेव्हा हे जरी सहन करावं लागत असलं तरी संविधान संविधानाबद्दल सर्वांच्या निष्ठा आहेत आणि संविधानाबद्दल कोणताही माणूस मागे राहणार नाही. संविधानाच्या लढाईमध्ये तो सर्वात पुढं असणार आहे आणि त्याला पुढं राहण्याच्या दृष्टीनं सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. मी विनम्रपणे आवाहन करतो की आता मुकं बसायचं नाही, प्रत्येकानं पुढे यायचं आणि संविधानाची भाषा बोलायची, आपल्या हक्क आणि न्यायाची भाषा बोलायची, यासाठी सगळ्यांनी तयार व्हावं अशा प्रकारचं नम्र आवाहन मी या ठिकाणी करतो.